विशाळगड हल्ल्या प्रकरणी झालेले नुकसान संभाजीराजे यांच्याकडून वसूल करा, पुन्हा अशा घटना घडल्या तर अल्पसंख्याक समाज गप्प बसणार नाही, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवडी यांचा इशारा. राष्ट्रवादी ajitpawar गट अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवडी यांनी विशाळगड येथे झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. विशाळगड येथे अतिक्रमणाच्या नावाखाली झालेला हा प्रकार शिवभक्तांनी केलेला नाही, झालेली घटना ही निंदनीय आहे. शाहू फुले आंबेडकरांचे विचार असलेले कोल्हापूर मुस्लिम बोर्डा बोर्डिंगची स्थापना शाहू महाराजांनी केली होती. निवडणुकीत अल्पसंख्याक समाजाने शाहू महाराज निवडून येण्यासाठी भरपूर मदत केली. मताची परतफेड शाहू महाराजांनी अशा पद्धतीनं केली का, असा प्रश्न इद्रिसभाई नायकवडी यांनी पत्रकार परिषदेत केलेला आहे. शासनाने दिलेली भरपाई पुरेशी नाही, झालेले नुकसान संभाजी महाराज यांच्याकडून वसूल करावे. अशी घटना पुन्हा करण्याचा प्रयत्न केला तर अल्पसंख्याक समाज शांत बसणार नाही, जशास तसं उत्तर देऊ, असं ajitpawar गटाचे अल्पसंख्याकाचे प्रदेश अध्यक्ष इद्रिस नायकवडी यांनी पत्रकार परिषदेत दिलेला आहे. यावेळी ajitpawar गटाचे जमील बागवान, अतहर नायकवडी उपस्थित होते.
विशाळगड येथे नुकत्याच या दोन दिवसापूर्वी घडलेली अप्रिय घटना, त्या संदर्भात महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्याकडून या घटनेचा आम्ही तीव्र आणि जाहीर निषेध व्यक्त करतो सर्वप्रथम. आणि खरं तर ही जी काही घटना घडली त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, सगळे समाजातल्या घटकांनी ते बघितलेले आहेत. ते बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की ही घटना घडवणारे, हे दंगल करणारे, हे घरांचं नुकसान करणारे, पेटवणारे, धार्मिक स्थळांची विटंबना करणारे हे लोक कुणी शिवभक्त नाही आहेत, तर हे निश्चितपणानं अतिरेकी आहेत आणि ह्यांचा शिवभक्त असण्याचा कोणताही संबंध दिसून येत नाही. परंतु त्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या कोल्हापुरानं समतेचा विचार संबंध देशाला दिला, आज कुठलाही पक्ष असो, कुठलाही नेता असो, भाषण सुरू करण्याच्या आधी अभिवादन करतो शाहू महाराजांना. नाव घेताना पहिलं म्हटलं जातं की शाहू फुले आंबेडकर यांचे विचार किंवा यांच्या अभिवादन करण्यासाठी म्हणून नाव घेतलं जातं. त्यात सगळ्यात पहिले नाव घेतलं तर शाहू महाराजांचं. त्या शाहू महाराजांचे एवढे विचार विस्तीर्ण आणि विस्तृत होते, सर्व समाजांना, सर्व घटकांना, दीनदुबळ्या लोकांना बरोबर घेऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका शाहू महाराजांची होती. आणि त्यातलाच एक भाग म्हणून आजही कोल्हापूर जिल्ह्यात अनेक स्थळं अशी आहेत की जिथं मशिदीत दिवाबत्ती करतो किंवा एखाद्या दर्ग्यात दिवाबत्ती करतो किंवा एखाद्या कब्रस्तानाची देखभाल करतो, एखाद्या ईदग्याची देखभाल करतो म्हणून जी कुटुंब काम करतायत त्या कुटुंबांना शाहू महाराजांनी त्या ठिकाणी कसायला जमिनी दिलेल्या आहेत आणि त्या इनाम जमिनी आजही ते कसतायत.
त्यापेक्षा सुद्धा पुढे जाऊन शाहू महाराजांनी त्या काळात अल्पसंख्याक समाजातील मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळावं आणि त्यावेळेला शिक्षणाची व्यवस्था ग्रामीण भागात फारशी नव्हती आणि म्हणून ते शहरात मिळत होतं, म्हणून शहरात त्यांना राहायची व्यवस्था नाही किंवा जेवणाची व्यवस्था नाही आणि मग हे लोक कसे, ही मुलं शिक्षण कुठनं घेणार या विचाराने स्वतः शाहू महाराजांनी कोल्हापुरात मुस्लिम बोर्डिंग नावाची संस्था स्थापन केली. तिथं अत्यंत सुसज्ज अशी इमारत बांधली आणि या मुलांना त्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी म्हणून त्यांचं वास्तव्य आणि जेवणखानाची सोय केली आणि त्या मुस्लिम बोर्डाचं अध्यक्षपद स्वतःकडे ठेवलं. म्हणजे यावरून आपल्याला लक्षात येईल की शाहू महाराजांचे विचार किती विस्तीर्ण होते आणि अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत विशेषतः शाहू महाराजांची भूमिका काय होती. पण आज दुर्दैव आहे की त्यांच्याच कुटुंबातल्या एका सदस्याकडनं हा विषय अतिक्रमणाच्या नावाखाली उचलला गेला आणि विशिष्ट एका समाजाला टार्गेट करण्याचं काम काही गावगुंडांना घेऊन त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. पण एक आहे की ही जी काय नुकसान भरपाई वगैरे देण्याचा विषय आहे तो शासन आपल्या परीने आता करते. इनिशियली काहीतरी पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई आणि पंचवीस हजार रुपयाची आर्थिक मदत असं पन्नास हजार रुपये प्रत्येक कुटुंबाला देण्याचं आता प्राथमिक स्वरूपात त्या ठिकाणी जाहीर झालं अशी माझी माहिती आहे. पण एवढ्यावर थांबता उपयोगी नाही. पंचनामे करून जे काही नुकसान झाले त्या नुकसानीची भरपाई शासनानं द्यावी, पण ती भरपाई ह्या संभाजीराजेंच्याकडनं वसूल करून घ्यावी, कारण ह्याच्या मागचं सगळं सूत्रधार हे आहेत आणि त्यांच्यामुळे हे नुकसानीला सामोरे जावं लागतं आणि शासनालाही हा तोटा होतोय, म्हणून त्या संभाजी महाराजांच्याकडनं ते वसूल करावं. माझी माहिती आहे, मी समाधानी आहे की शासनानं तातडीनं पावलं उचलून आमचे माननीय मुख्यमंत्री सुद्धा दोन दिवसापूर्वी आले आणि त्यांनी एअरपोर्टवर तातडीनं सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावली, त्यांच्याकडनं आढावा घेतला आणि नेमकं काय उपाययोजना करायच्या आहेत त्या संबंधीच्या सूचनाही दिल्या आणि इथलं वातावरण अजिबात बिघडता उपयोगी नाही याची दक्षता घेण्यासाठी म्हणून त्यांनी संबंधितांना सूचना दिल्या आणि तातडीनं गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. तो कुणीही असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, कितीही मोठा असू दे, पण गुन्हा हा दाखल झाला पाहिजे आणि शासन त्याला शासनहित झालंच पाहिजे. ही भूमिका ही माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडली आणि त्यानुसार आज गुन्हे दाखल आहेत.
Bureau report, S B N Marathi, Vishalgad.